आई, आज काय स्पेशल?
हे बघ, बोटींशी ताजे ताजे बांगडे आणलेत. बांगडा भरीत करूया.
बांगडा भरीत एक नंबर आई, चालेल.
बांगडा भरीत करण्यासाठी मी इथे 4 बागडे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण त्याची खवलं काढून घेऊया. आपल्याला या बागड्यांचं भरीत बनवायचं आहे, त्यामुळे कडेने आपण या बागड्यांना चीर पाडून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला आतपर्यंत कापून घ्यायचं आहे, जेणेकरून सारण चांगलं भरता येईल. इकडे तुम्ही ही बागड्याची गावरी बघू शकता, एकदम लालसर आहे, म्हणजे हा बागडा ताजा आहे असं समजायचं. बागड्याला खाचेसुद्धा पाडून झालेले आहेत. आता आपण याला स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून घेऊया. आता आपण या बागड्यांना मसाले लावून घेऊया. सर्वात आधी त्यावर लिंबू पिळून घेऊया, नंतर चवीपुरतं मीठ घालूया. 1 चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती कोळी मसाला आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घालूया. तांदळाचं पीठ लावल्यामुळे माशाला जो आपण मसाला लावलेला आहे तो तव्याला चिकटणार नाही आणि मासा देखील खरपूस असा तळला जातो. मसाला लावून झालेला आहे. आता आपण सारणाची तयारी करूया. त्यासाठी मी इथे एक नारळ घेतलेला आहे. आता तो आपण खवून घेऊया. अर्धी वाटी नारळाची मी इथे खवून घेतलेली आहे. त्याचबरोबर मुठभर एवढी कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरं. अशा प्रकारे सारणासाठी हे साहित्य मी वापरलेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य ठेचून घेऊया, नंतर ते बारीक असं वाटून घेऊया. इकडे आपलं वाटण देखील तयार झालेलं आहे. आता आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि कढईमध्ये 2 चमचे तेल घालून हे वाटण खरपूस असं भाजून घेऊया. जोपर्यंत ह्यातलं पाणी जात नाही तोपर्यंत आपण ह्याला शिजवून घेऊया. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा घरगुती कोळी मसाला, चवीपुरतं मीठ घालूया आणि याला छान असं परतवून सुद्धा घेऊया. सारण शिजलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि नंतरच लिंबू पिळून घेऊया. तयार केलेलं सारण आता आपण या बागड्यांमध्ये गचगचीत असं भरून घेऊया. दोन्ही बाजूने अशा प्रकारे बंद करून घेऊया, जेणेकरून ते सारण बाहेर निघणार नाही. तवा गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल घालूया आणि बागडे फ्राय करून घेऊया. तिन्ही बाजूने आपल्याला हे 5-5 मिनिटे फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण हे बागडे उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा खरपूस असे तळून घेऊया. काय मस्त असा सुगंध सुटलेला आहे या बागड्यांचा आणि त्यात बागड्यांचं भरीत असेल तर एकच नंबर. आता आपण बागड्याला तिसऱ्या बाजूने सुद्धा उलटून घेऊया, जेणेकरून त्या मसाल्याची बाजूसुद्धा छान अशी तळली जाईल. इकडे आपले मस्त असे मसालेदार बागडे वरून कुरकुरीत आणि आतून एकदम नरम असे तयार झालेले आहेत. गरमागरम तांदळाची भाकरीसोबत हे एक नंबर लागतात. या सारणामुळे हे बागडे खाताना अजिबात घशाला कोरडे पडत नाही. गरमागरम बागडे आणि त्यावर लिंबू पिळून घेऊया आणि मस्त असं ताव मारून घेऊया. तुम्हाला जर बागडा भरीतची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.